श्री क्षेत्र भीमाशंकर येथे आलेल्या भाविकाची सहा तोळ्याची सोन्याची चैन पळवणारे दोन भामटे चाकण गुन्हे प्रगटीकरण शाखेने ताब्यात घेतले असून ताब्यात घेतलेल्या दोघांची नावे मयूर दत्तात्रय जाधव वय तीस, राहणार करंजविहीर, तालुका खेड आणि आकाश बाळू कडू वय तीस, राहणार अहिरे वांजळेवाडी अशी आहेत. पोलिसांनी त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली ॲक्टिवा व दोन लाख चाळीस हजार रुपये किमतीची सहा तोळ्याची सोन्याची चैन असा एकूण तीन लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. श्री क्षेत्र भीमाशंकर येथे देवदर्शनासाठी आलेले निलेश तानाजी पारखी या भाविकाची सहा तोळे वजनाची सोन्याची चैन अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली होती. दरम्यान भीमाशंकर गावच्या आधी चार नंबर पार्किंग येथे चोरीची घटना घडली. याबाबत घोडेगाव पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर चैन चोरी करणारे चोरटे चाकण पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेला गस्ती दरम्यान संशयरित्या फिरताना सापडून आले. चाकण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय साळुंके यांच्या मार्गदर्शनाखाली चाकण पोलीस स्टेशनचे डीबी पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसन्न जराड व त्यांच्या पथकाने संशयित दोघांकडे अधिक तपास केला असता त्यांनी घोडेगाव पोलीस ठाणे हद्दीत चैन चोरीचा गुन्हा केल्याचे सांगितले. ताब्यात घेतलेल्या दोघांची नावे मयूर जाधव आणि बा आकाश कडू अशी असून त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली गाडी आणि दोन लाख चाळीस हजार रुपये किमतीची चैन असा एकूण तीन लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. पुढील तपास चाकण पोलीस करत आहे.